वीस सोडायचा आहे. सुटला वीस सुटला, त्यातला एक खाली गेला, त्यानं दुसऱ्याचं मात्र गेलं. इकडं दोन बाद झाले आणि पाच जणात लढत चालू आहे. पाच जणातला अजून एक बाद झाला. इकडं चौघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि इकडं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक वीस चा निकाल, गट क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी नवा पठाण तळेगाव तालुका फुलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा बलमा आणि सचिन तुफान तांडा यांचा माऊली. ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, बलमाने माऊलीची गाडी. वळवा वळवा या मैदानातला गट क्रमांक एकवीस वळवायचा आहे. भव्य आणि दिव्य असं एक शिस्तबद्ध मैदान.